श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चै. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सूतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये. मुनींनो, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती. जन्मेजया, रावणाची स्वारी वारंवार जानकीला आपल्या सोबत येण्याची विनंती करत होती, पण त्या रावणाच्या विनंतीला ती अजिबात मानायला तयार नव्हती. उलट ती म्हणाली, रावणा रावणा, अरे तू कामवासनेनी पछाडलेला आहे, तू हे काय बोलतोयस? आता तू मुकाट्याने लंकेला जा, नाहीतर रामांची स्वारी तुला मारील. माझ्या नादी लागशील तर एक लक्षात ठेव, तुझं मरण निश्चित ओढावेल, तुला मरावं लागेल, कशाला माझ्या नादी लागतो? पण रावण काही ऐकायला तयार नाही. वारंवार तो म्हणतच होता, तू माझ्याबरोबर चल. जेव्हा जानकीनी त्याला बोलल्यानंतर हवनकुंडाजवळ येऊन उभं राहिली, त्याच वेळेला रावणाने आपलं मूळ स्वरूप प्रगट केलं, तिला भयभीत केलं आणि बळजबरीने कुटीच्या बाहेर आणलं. ती आवाज देत होती, प्रभू रामा मला वाचवा, लक्ष्मणा धावा. ती हाक मारीत असतानाच तिला रथात बसवून भरधाव वेगाने तो निघाला. हळूहळू रथ आकाशाच्या दिशेने उडाला. तो अरुणाचा मुलगा जटायू यांनी रावणाला अडवण्याचा प्रयत्न केला, पण कुठे काय, जटायूची आणि रावणाची झटापट झाली. रावणाने जटायूचे पंख छाटले. रावण लंकेमध्ये निघून गेला. रावणाने जानकीला लंकेमध्ये नेऊन अशोकवनामध्ये ठेवली. तिच्यावर पहारा करण्यासाठी राक्षसीनी नेमल्या. यानंतर त्याने साम दाम आदी मार्गांनी तिला वश करण्याचे अतोनात प्रयत्न केले, पण ती त्याला अजिबात बदली नाही.
राम जेव्हा मारीचीला मारून परत आले तेव्हा त्यांनी लक्ष्मणाला येताना पाहिलं. ते म्हणाले, अरे तू इथे कसा? तू जानकीला एकटीला सोडून का आलास? तू या पाप्याची हाक ऐकून फसला की काय? अरे लक्ष्मणा, हा माझा आवाज नव्हता, तुझ्या लक्षात नाही आलं? अरे हा मायावी राक्षस माझ्या आवाजात तुला आवाज देत होता. लक्ष्मणाने पाहिलं, दादा दादा, मी यायला तयार नव्हतो, पण जानकी मातेने मला वेडवाकडं बोलून तुम्हाला आणायला पाठवलंच, म्हणून दुर्दैवाने मला इथे यावं लागलं दादा. घाईघाईने दोघेही आश्रमात आले. पाहता तर काय, जानकी नाही. राम अतिशय चिंतातूर झाले. लक्ष्मणासह जानकीला शोधायला लागले. हे सीते, हे जनकनंदिनी, कुठे ग गेली? व्यासांची स्वारी म्हणते, जन्मेजया, जेव्हा जानकीला ते शोधत होते वाटेत त्यांना मरणोन्मुख जटायू भेटला. कसा बसा श्वासोच्छ्वास करीत होता. रामाला आलेलं पाहिलं, सारी हकीकत सांगितली. रावणाने कशा प्रकारे माझे पंख छाटले, त्याच्यासोबत कशी झटापट झाली, कसं युद्ध झालं, हे सगळं रामाला सांगितलं. रामाच्या मांडीवर जटायूने प्राण सोडला. रामाने जटायूचे अंत्यसंस्कार स्वतः केले. लक्ष्मणासह पुढे जात असताना वाटेत कबंध नावाच्या मस्तक विरहित दैत्याला मारून रामांनी शापमुक्त केली. त्यांनी सांगितल्याप्रमाणे रामाने पुढे सुग्रीवाशी मैत्री केली. सुग्रीवाचा भाऊ वीर वाली याला मारून सुग्रीवाला त्यांनी राज्यपद दिलं. सुग्रीवाला किष्किंधेचं राज्यपद मिळालं, राजा झाला. प्रभू श्रीरामांनी राज्यपद देत असताना सुग्रीवाशी मैत्री करत असताना अटच घातली होती की मी तुला राज्यपद मिळवून देईल, पण जानकीला शोधण्यासाठी तू मला सहकार्य केलं पाहिजे. नेमकी त्यावेळेला पावसाळा सुरू झाला. किष्किंधेच्या बाहेर प्रस्रवण नावाच्या पर्वतावरती प्रभू रामांची स्वारी लक्ष्मणासोबत राहत होती. जानकीला कसं मुक्त करता येईल याच्यावर रोज चर्चा व्हायची. एकदा तर निराश होऊन प्रभू श्रीरामांची स्वारी लक्ष्मणाला म्हणाली, लक्ष्मणा, कैकेयीचे मनोरथ सफल होतील अशी चिन्ह दिसत आहेत. जर जानकी मिळाली नाही तर मी प्राण सोडून देईल आणि अयोध्येत परत येणारच नाही. माझं राज्य गेलं, वनवासी झालो, वडिलांचं छत्र हरपलं आणि पत्नीचा विरह नशिबी आला. हे दुष्ट दैव मला छळतंय.
आणखी यापुढे माझ्यासमोर काय काय लिहून ठेवलंय काय माहिती. लक्ष्मणा, दैवाची गती कुणालाच कळली नाही. आता आमची काय प्रकारे गती होईल काय माहिती आहे. अरे, आपणाला सुदैवाने मनूच्या वंशात जन्म मिळाला खरा, पण पूर्वार्जित कर्मयोगामुळे वनवासाचं दुःख कपाळी आलं. बरं, तू सुद्धा सर्व राज्य सुख टाकून माझ्या मागोमाग दुर्दैवाने आला, तर आता तूही दुःख भोगतोय. माझ्यामुळे तर तुलाही दुःख मिळतंय. आपल्या साऱ्या कुळात माझ्यासारखा दुःखी कुणीच जन्मला नसेल ना? माझ्याप्रमाणे दरिद्री आणि हतबल सुद्धा कुणीही झाला नसेल ना? आणि कदाचित रघुवंशामध्ये असं हतबल कोणी पुढे होणार सुद्धा नाही. अरे, या अशा असहाय्य परिस्थितीमध्ये मी काय करू लक्ष्मणा? धनसंपदा नाही, सेनाबल नाही, तुझ्याशिवाय कुणी साथी नाही. मी राग तरी कुणावर करू? इंद्रासारखे वैभव संपन्न राज्य एका क्षणात हातून निष्ठून गेलं आणि मी वनवासी झालो. खरोखर विधात्याचा हेतू कोण जाणू शकेल? तारुण्य सुलभ सुस्वभावाप्रमाणे जानकी आपल्याबरोबर आली, तरी तिच्या नशिबात क्रूर दैवाने हे केवढे भयंकर दुःख उत्पन्न करून ठेवले ना लक्ष्मणा. त्या पतिव्रतेचे दिवस रावणाच्या कैदेत कसे जात असतील रे? ती माझ्यावर एवढं एकनिष्ठपणे प्रेम करत होती, ती इथपर्यंत माझ्यासोबत आली. रावणाच्या कुठल्याही भूलथापांना ती बळी पडणारच नाही. ती स्वैराचारी नाही. जर रावणाने सक्ती करण्याचा प्रयत्न केला तर जानकी जीव तर देणार नाही ना रे. आणि जर तसं घडलंच तर मग मीही जिवंत राहणार नाही, हे निश्चित समज. अरे, तिच्या विना जगण्यात तर काही अर्थ आहे का? असं बोलून वारंवार राम हताश होऊन बसत होते. महर्षी व्यासांची स्वारी सांगते, जन्मेजया, त्यांची ती अवस्था पाहून लक्ष्मणाची स्वारी म्हणाली, दादा दादा, असं घाबरून जाऊ नका, धीर सोडू नका. अहो, मी एकटाच त्या नीच राक्षसाला मारून जानकी मातेला परत घेऊन येतो. काळ अनुकूल असो प्रतिकूल कसंही असू द्या, जे धैर्य सोडत नाहीत ना तेच खरे धैर्यवानत. अस्थिर बुद्धीचे लोक वैभवापाठोपाठ संकट आली की डळमळतात. संयोग वियोग हे तर दैवाधीन आहे. जेव्हा संयोग व्हायचा तेव्हा होईल, जेव्हा वियोग व्हायचा तेव्हा वियोग होईल. जर हा देहसुद्धा आपल्या स्वाधीन नाही तर दुःख तरी कशाचं करायचं दादा?
जसा राज्यत्याग, वनवास आणि जानकी मातेचा विरह झाला तसाच योग्य समयी संयोग सुद्धा घडेल. हे सीताकांता, आलेल्या प्रसंगाला भोगल्याशिवाय सुटका नाही, म्हणून दुःख करू नका. सैन्यामध्ये मोठमोठे वानर आहेत, ते चारही दिशांना जाऊन आईसाहेबांचा शोध लावतीलच. मग मार्गातील परिस्थितीचा विचार करू आणि तिथे जाऊ, पराक्रम करू, त्या पाप्याचा वध करू, आईसाहेबांना घेऊन येऊ. आणखीन एक मार्ग आहे बघा दादा, आपण भरत आणि शत्रुघ्न यांना सैन्यासह बोलावून घेऊ. आपल्याला आपले भाऊच आहेत, आपण त्यांना बोलावून घेऊ, शत्रूचा निपात करू. शोक करण्यापेक्षा हे मार्ग योग्य आहे. एकच रथ असताना रघुने सर्व दिशांना विजय मिळवला होता ना, मग त्यांच्याच वंशात आपण आहोत, मग दुःख का करता? मी एकटा सुद्धा सगळे देव दैत्य यांना जिंकण्यासाठी पुराय दादा. तुम्ही तर जोडीला आहात, मग रावणाचे पारिपत्य करणं मोठी कठीण गोष्ट वाटते तुम्हाला. दादा, खरं सांगतो, नका काळजी करू. दादा, याशिवाय आपण जनक महाराजांना मदतीसाठी बोलावून घेऊ शकतो आणि दुराचारी देवशत्रू रावणाला मारू शकतो. किती जण तरी आपल्या मदतीला येऊ शकतात. सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख ठेवलेलंच आहे दादा. चाकाच्या आऱ्याप्रमाणे ही एकानंतर एक अशी परिस्थिती क्रमाक्रमाने फिरतच राहते. दादा, हे मी तुम्हाला सांगायला नको. जो अस्थिर मनाचा आहे तोच या सुखदुःखाच्या प्रसंगी डगमगून जातो आणि सुख दूर घालवतो. दादा, एक वेळ अशी आली होती की इंद्र पदच्युत झाल्यामुळे नहुषाची इंद्रपदी स्थापना सर्व देवतांनी केली. इंद्राला दुःख झालं. मग तो अज्ञातवास पत्करून कमळाच्या देठामध्ये कितीतरी वर्ष लपून राहिला. इंद्राणीचा भोग घेण्याची इच्छा केली, ब्राह्मणांचा अपमान केला, म्हणून अगस्ती मुनींच्या शापाने नहुषालाही अजगर व्हावं लागलं की नाही दादा? तेव्हा दादा, आपण सर्वज्ञ आहात. दुःख प्रसंगी असा शोक करीत नशिबाला दोष देत बसू नका दादा. उलट अशा प्रसंगी बुद्धिमान पुरुषांनी मनःपूर्वक प्रयत्नांची कास धरून मन घट्ट केलं पाहिजे. दादा, आपण भाग्यवंत आहात, सर्व जाणणारे आहात आणि सामर्थ्यवान आहात. पुन्हा एखाद्या अज्ञानी सामान्य माणसाप्रमाणे का दुःख करताय?
व्यासांची स्वारी म्हणते, जन्मेजया, लक्ष्मणाने वारंवार अनेक उदाहरणं देऊन रामांना धीर देण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मनावरची मरगळ, मनावरचा शोक, मनावरचं दुःख प्रभू रामचंद्रांनी दूर केलं, उत्साह निर्माण केला. पुढे दोघांमध्ये वार्तालाप सुरू होता तो अचानक आकाश मार्गाने नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण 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 हरी नारायण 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 नारायण. नारदांची स्वारी, प्रभू नारदांची स्वारी विष्णू परमात्म्याच्या नामाचा जप करीत करीत त्या ठिकाणी आली. पुढे काय काय घटना घडल्या ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.